तर ठीक आहे, बोल आता,
जाऊ दे आता, मी पण बोलणार तुझ्यामध्ये, थांब.
बोल आता. घरी किती वडे खाऊ शकतो?
म्हणून मी एक एक टाकते, मला छान दिसत आहे.
तर आज बघा, आज माझ्या बायकोनी मस्त वडे बनवलेत. Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
Guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
तर आज बायको माझी खूप दिवसांनी ब्लॉगमध्ये अशी ओपनिंगसाठी आली आहे. बटाटे वडे बनवतोय, तर तुम्हाला आज रेसिपी पण सांगतोय, प्लस आम्हाला किती खर्च झाला ते पण सांगतोय टोटल. ठीक आहे, आता आपण बघूया आपण किती रुपयात किती वडे बनतायत, किती वडेपाव बनवू शकतात. तर आपण सगळं मी सगळं जाऊन सामान आणलंय, तर आपण बघूया आता कितीला काय काय सामान घेतलेलं आहे. तर आता मी घेऊन आलोय दहा रुपयाची मी कोथिंबीर आणली, दहा रुपयाची तिखट मिरची आणली, दहा रुपयाचा आलं आणलंय आणि लसूण तर आपल्याकडे ऑलरेडी होतं ना घरी.
सगळंच नाही यूज केलंय, त्याच्यातलं थोडं थोडं केलंय.
हां, म्हणजे सगळ्या थोडं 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 यूज करतोय. तर म्हणजे एवढं काय दहा दहा रुपयाचं आणलंय, पण एवढं काही यूज नाही.
तर
फक्त एक किलो बटाटे आणले, ते तीस रुपयाचे आणलेत आम्ही. तर बघूया आपण आता
तर आता यांनी एक किलो बटाटे आणलेले, पण मी त्याच्यातले दोन बटाटे साईडला काढून ठेवले आणि बाकीचे उकडलेत.
टोटल मिळून खर्च आलाय पन्नास रुपये खर्च आला आपल्याला टोटल. तर बघा किती दहा दहा, ते पण काय सगळं यूज नाही झालंय, अर्धे अर्धे सगळं ठेवलं.
हां, आता मी इथे किती
चटणीसाठी घेतले ना.
नाही मसाल्यासाठी इथे मिक्स करा.
अच्छा.
आठ आठ मिरच्या घेतल्या आहेत मी, दहा बारा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं घेतलंय आणि एक मोठी भर अशी कोथिंबीर घेतली.
आणि मी आमच्यासाठी दोन दोन पाव आणलेत, कारण की दोन दोन पाव आम्ही घरी खाऊ वडापाव सोबत, वडा बनवणार तर.
आता हे सगळं आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये.
तर आता हे जेवढं ताटामध्ये होतं ते सगळं आम्ही ह्याच्यात मिक्स केलंय. आता जिरं पण थोडं ॲड करतोय, थोडं आम्ही मसाला बनवण्यासाठी.
हे विदाऊट पाणी आपण वाटून घ्यायचं आहे,
तसं पाणी पण ॲड करूया जरा,
कारण विदाऊट पाणी इथे नाही होते जास्त बारीक. कट बनणार आहे चांगलं.
असं आपण जरा तिखट वडे बनवूया. आज आम्ही ॲक्च्युली पहिल्यांदाच बनवतोय आम्ही घरी, असं काय आम्ही काय डेली बनवत नाही, कारण की आम्ही पण फर्स्ट टाइमच बनवतोय.
हां,
ॲक्च्युली आम्हाला इच्छा झाली आम्हाला वडापाव खायची, मग ही बोलली की आपण मी आज घरी बनवते करून. ॲक्च्युली काय झालं, आज आमचा वडा बनवायचा का प्लॅन झाला आम्ही हे पण सांगतो. तर सकाळी लागलं नाश्त्यासाठी भूक, तर मी हिला बोललो की आज काहीतरी वेगळं खायची इच्छा होते. तर ही मला बोलली की आज आपण काहीतरी घरी बनवूया. तर मला म्हणजे असं वडापाव खायची इच्छा झालेली आज सकाळी. तर ही मला बोलली की आज मी आपण घरी घरी बनवूया आज वडापाव. तर मी बोललो ठीक आहे चालेल. ब्लॉग पण काढायचा होता, तर आम्हाला किती पैशामध्ये किती वडे बनतील आम्हाला ते पण दाखवायचं होतं. तर बघूया आज आपण आपला किती काय खर्च होतोय, खर्च तर सगळं सांगेन मी तुम्हाला, कसं बनवायचं कसं नाही. तशी माझी आहे बायको बनवणारी, सगळं बनवते ती. तर आपण बघूया आपण. तिच्या हाताचा मी फर्स्ट टाइम वडा खातोय, कधी तिने वडा बनवला नाही. बनवलेला ना रे एकदा?
नाही, मम्मीने बनवलेला माझ्या.
हा, म्हणजे आज ही एकटी बनवते, मी काय तिला हेल्प नाही करणार आहे काय नाही, कारण की मी नेहमी हेल्प करतो कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी.
कधी करतो रे तू? आज
पण मला कसं मला व्हिडिओ काढायचा असं नाही तर मी नाही तर मी करू का वडा?
आता मी अर्धा केला, आता काय करणार तू?
काय अर्धा केलं?
केला ना मी.
काय नाही, अर्धा व्हिडिओ सगळं काय बॉईल तर केलं, अजून चटणी बनवली आहे. तर बघूया आपण वड्याची प्रोसेसिंग कुठपर्यंत झाली आहे. हे बघा, मी थोडेफार वडे मी ते सालं काढलेत, तरी मला वाटतं मॅक्स टू मॅक्स अर्धा ते पाऊण तास तरी लागेलच वडा बनवायला.
हा,
एक तुम्हाला एक सांगतो गोष्ट, आम्ही आहे ना एक वडापावचा वगैरे एक बिझनेस चालू करणार होतो. म्हणजे वडापाव नाही, आम्ही कांदा भजी स्नॅक्स ते मी सांगितलेलं वाटतं की आम्ही बिझनेस स्टार्ट केलेलं, पण कोणता स्टार्ट केलेलं ते नाही सांगितलेलं वाटतं.
स्नॅक्स असतात ना सगळे, फूडचाच होता तो.
हां, तर आम्ही साबुदाणे वडे प्लस कांदा भजी,
म्हणजे सगळे नाश्त्याचे प्रकार असतात ना सगळे, पोहे पण होते, साबुदाणा वडे होते, त्याच्यात भजी वगैरे होते आणि वडा वडा वडापाव सुद्धा होता ना.
वडापाव नव्हता, वडा आमचा प्लॅनिंग होता करायचा, कारण की बाजूला पण एक वडापाव आला होता, तर म्हणून आम्ही वडापावचं नाही केलेलं.
हा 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 वडापाव.
तर ते पण तिकडचेच होते पलावाचे, तर त्यांचा तिथे त्यांचा चालत होता, म्हणून आम्ही काय वडापावचा आम्ही टाकला नाही. पण आम्ही काय जास्त नाही गेलो, आम्ही तीन चार दिवसच गेलो.
तीन चार पण नाही, दोनच दिवस गेला आपण.
त्याच्यानंतर एक जरा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मग आम्ही बंद केलं.
आता काय, आता मला मगाशी बोलत होती तेव्हा तू मध्ये बोललास तर मी काय बोलणार? असं नको बोलत, मी तुझ्या मध्ये बोलते का कधी? ऐकते ना गपचूप तू बोलतोस ते.
आता बघा हे काय बोलतोय, मी मध्ये मध्ये बोलतो करून.
काय नाही म्हणजे आम्हाला कम्प्लीट बोलूनच देत नाही हा. मी बोलत असते की मध्ये मध्ये बोलतो, त्याला तेच सांगते, असं नको मध्ये मध्ये बोलत जाऊ. तो बोलत असताना मी बोलते का मध्ये मध्ये?
कसं आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हॉइस बरोबर क्लिअर येतोय की नाही, कारण की आता आमचा प्लॅन चालू आहे.
बघा आता मी काय बोलते, बघ बघ, हे बघा असं करतो.
अरे व्हॉइस, अरे आवाज जात नाही तिकडे, म्हणून हिला.
आता मला कम्प्लीट होऊन देत नाही माझं वाक्य, असं करतो हा.
तर ठीक आहे, बोल आता,
जाऊ दे आता, मी पण बोलणार तुझ्यामध्ये, थांब.
बोल आता.
आता काय मगाशी बोलत होती तर मध्ये मध्ये बोलतो, आता काय बोलणार मी?
आता बघा बोलायला सांगतो तर बोलत नाही.
आता झालं ना बोलून, आता पुढे आठवेल तेव्हा बोलेल ना.
चला बटाबटीने बटाटे सोलले. हिला तेव्हाच आठवतं जेव्हा मला काय बोलायचं असतं, जेव्हा मी सांगतो असतो तेव्हा काय बोलत नाही.
असं काही नाहीये, असं काही नाही. तुम्ही खूप सारे व्हिडिओज बघितले सुद्धा असतील आधी. हा मला कम्प्लीटच होऊन देत नाही मी काय बोलते ते. हा मध्ये मध्ये बोलतो नुसता. असं नको करत जाऊ.
तुम्हाला व्हॉइस नीट ऐकायला येते की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा. आता आम्हाला कसं एक माईक घ्यायचं आहे,
घरातला येत असेल रे व्हॉइस, कारण आपण बाहेर जातो तेव्हा कदाचित प्रॉब्लेम होत असेल.
हां बॅकग्राऊंड म्युझिक येत असेल तर बॅकग्राऊंड व्हॉइस.
आता आपल्याला फोडणी घालायची आहे, तर आपण कढई घेतली, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकू.
बटाटे सगळे सोलून झालेले आहेत आणि ग्रीन चटणी झालेली आहे. ही चटणी की काय,
चटणी नाही ती फोडणी घालायची आहे.
ते फोडणीसाठी आपण सगळं मिक्सअप केलंय.
आपण मोहरी टाकूया. आपण बनवलेला मसाला.
तर एक अर्धा चमचा हिंग टाकलाय, एक चमचा मोहरी टाकली आणि ही चटणी आपण पहिला थोडीशीच टाकूया, म्हणजे जास्त तिखट नको व्हायला. मला इथपर्यंत चटके लागतात.
चटके लागतात.
हम्म विचार करा, जे बनवतात त्यांच्या हाताला किती चटके लागत असेल.
मग
मी ते व्हिडिओ शूट करतो तरी असे तेलाचे थेंब थेंब उडतात.
मसाला आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे.
ते थोडंफार तिखट होण्यासाठी आहे.
पण एक चमचा हळद टाकूया.
तर आम्ही जे आता बटाटे जेवढे बॉईल केले तेवढे सगळे ह्याच्यात टाकले. मस्त तिखट वडा होणार आहे.
मीठ अंदाजे घ्या तुमच्या अंदाजानुसार.
आता हिने जराशी टेस्ट केली तर जरा मीठ कमी लागलं, तर अजून आपण अर्धा चमचा टाकूया, म्हणजे एक पूर्ण चमचा टाका.
कुटून घेतले इथे धने, ते थोडेसे धने आपण ॲड करू because मला आवडतात त्याच्यामध्ये थोडेसे छान लागतात धने, धन्याची टेस्ट छान येते जरा.
कुटून टाकायचं ते. आणि
हां, अख्खी नाही टाकायची, कुटून टाकायची. गॅस मी बंद केलेला आहे.
अशा प्रकारे आपली भाजी तर झालेली आहे. त्याच्यासोबत ना आपण मिरच्या पण मस्त फ्राय करूया आपण.
एक वाटी बेसन घेतले आता, एक ते दीड वाटी घेऊ आपण. आधी पीठ भिजून घेऊया जरा, पंधरा ते वीस मिनटं पीठ भिजवायला लागतं, म्हणजे ते बरोबर भिजल्या जाईल, मग छान वडे होतील त्याच्यात.
आपण अर्धा चमचा हळद आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकले तिने आणि एक वाटी पाणी घेतलंय. पूर्ण एक वाटी टाकू नका सगळ्यात स्टार्टिंगला, हे पहिला बघा घट्ट होतंय की पातळ होतंय ते.
थोडं थोडं करून आपण मिक्स करायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून.
म्हणजे तुम्हाला पण एक अंदाज होईल की पीठ पातळ झालंय की कडक झालंय. जर घट्ट वाटलं की अजून पाणी टाका थोडं.
चिमूटभर सोडा टाकायचा आहे आपल्याला.
कोथिंबीर मिक्स करायची राहिलेली, आता वरून मिक्स करूया आपण.
तर तुम्ही बघितलं असेल आम्ही घरी पन्नास रुपयाचं सामान आणलेलं. बे- चण्याचं पीठ आहे जे बेसन त्याला बोलतात, ते ऑलरेडी घरी होतं आमच्या घरी, अर्धा पॅकेट होता. तर तो मोस्टली असेल तीस रुपयाचा असेल ना तो. हां, तर टोटल मिळून साठ रुपये खर्च झाला असेल. साठ रुपये, हां साठ रुपये झाला आहे. तर साठ रुपयात बघा आपण घरी किती वडे खाऊ शकतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. तर आपले तेरा आपले वडापाव घरी झालेले आहेत. म्हणजे फक्त आपण चाळीस रुपयात आपण बाहेर दोनच खातो वडापाव. तर आम्ही पाव पण आणलेत, आम्ही बारा रुपयाचे आम्ही पाव आणलेत. नाही बारा, हां बारा रुपयाचे पाव आणलेत, ते आम्ही चार पाव आणलेत. पहिले काय करणार आता बटाटे वडे आता आम्ही पावासोबत खाऊ. चटणी पण आहे, चटणी आम्ही ऑलरेडी आणलेली आहे, एक आमच्या घरी आहे चटणी तिखट, आणि एक चटणी ही बनवणार आहे.
नाही बनवणार पण आहे ना एक चटणी.
तर आम्ही किती टोटल साठ रुपये आम्हाला खर्च झाला असेल, खर्च झाला आहे साठ रुपये. तर साठ रुपयात आपण किती तेरा वडापाव खातो घरी, आणि बाहेर असं वीस रुपयाला एक आहे. तर फक्त एकच एक काय गोष्ट आहे, मेहनत करावं लागेल घरी, ते पण आपल्याला नाही बायकोला.
मेहनत <laughs> मेहनत पण आहे,
तर तिने घरी आज बनवलं आहेत मस्त. आपण बघूया आता, अजून प्रोसेस बाकी आहे थोडी. तर अजून टेस्ट पण बघितली आम्ही, मी जराशी खाऊन, तर टेस्टला पण एकदम तिखट आहे. माझ्या तिखट चटणीची मग काहीच गरज नाही. तर चला आपण एकदम मस्त झाले आहेत झणझणीत एकदम तिखट वडापाव.
झणझणीत झाले तिखट.
तर चला आपण जाऊया आणि बघूया. चला तर आपण अर्धा टोप आपण जर तेल घेऊया.
पिठातल्या गुठळ्या सगळ्या आपण मोडून घेतल्या. बघा पीठ कसं असं पातळ एवढं पाहिजे.
तर चला वड्याची सुरुवात झालेली आहे.
एक एकच तळू ना,
हो
हे बघ कसं झालं.
चाल ना, तो एक बटाटा टाक ना त्याच्यात, टाक तो त्याच्यात, एक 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 टाक, टाक सगळे टाक, तोपर्यंत तू ह्याच्यात हे कर, टाक टाक, हा टाक.
हां सगळे टाकू? मला जरा तळायचा एक्सपिरियन्स नाही आहे, त्याच्यामुळे कसं होतंय.
तो वडा त्याच्या, हा ठीक आहे चल,
बस दोन की अजून एक?
अजून एक टाक.
हे बघ कसं झालं. म्हणून मी एक एक टाकते, मला नाही जमत ते.
तो बाजूला कर ना तो.
चला वडा झालाय मस्तपैकी वडा,
ब्रेक करू दे, त्या उलटा करू दे मला. थांब. मस्त मोठे मोठे मस्त मोठे मोठे वडे झालेत.
मस्त मोठे मोठे वडे झाले.
तर गॅस थोडा
म्हणजे हे असे वडे झालेत ना, दोन वडापाव खाऊन पोट भरून जाईल. त्याला कर उलट कर, कर त्याला उलट उलट कर.
अजून दोन वडे तळून घेऊया आपण. पहिले गॅस बारीकच ठेवायचा, दोन्ही वडे टाकल्यावर मोठा करूया. मस्त मोठे मोठे झालेत ना वडे, एक खाल्ला तरी बस.
तर आता हे मस्त आम्ही पाच वडे आम्ही केले आहेत. तर दोघांमध्ये आम्ही पाच वडे खाऊ. पहिला आम्ही बटाटा वडा पाव पण आणलेत, तर पाव पण खाऊ.
हम्म.
तर आता मस्तपैकी आम्ही मिरच्या आता घेतल्यात. गॅस ऑलरेडी बंदच आहे कारण की तेल तापलेलं आहे. आता ही आमची आहे सुकी चटणी आहे, ही ही ओली चटणी आहे आणि बटाटे वडे आहेत आणि हा टॅमॅटो केचप आहे. म्हणजे थोडंसं एक गोड चटणी नाही तर आम्ही टॅमॅटो केचप घेतलं.
हे बघा काय काय टाकलं याच्यात.
तर आम्ही थोड्या याच्यात थोडंसं केचप टाकलंय,
केचप टाकलंय, ही हिरवी चटणी टाकली आहे तिखट,
कारण की आमच्याकडे कारण की आमच्याकडे ना हे नाही म्हणजे गोड चटणी आम्ही बनवली नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडा केचप घेतलाय.
हा,
तर हे आपण ह्याला पावाने पूर्ण दोन्ही साईडनी लावून घेऊया थोडा, आणि चुरा पण टाकूया आपण.
आणि सुकी चटणी पण टाकली आहे. मस्त बनलेत वडे, पाच वडे बनलेत. आता यांनी चुरा ऍड केलाय,
तर मस्तपैकी आपण ऍड करूया. ही आहे मिरची.
प्लेटिंग करतोय आता मस्त.
तर आज बघा, आज माझ्या बायकोनी मस्त वडे बनवलेत.
छान दिसतंय. हा.
पन्नास रुपयात आम्ही घरी आपण बारा ते तेरा वडापाव आपण घरी खाऊ शकतो पन्नास साठ रुपयामध्ये. आपण बाहेर जातो तर तुम्हाला मगाशीच सांगितलं वीस रुपयाला एक आहे. मस्तपैकी एकदम मोठे वडे, असे पण नाही की छोटे छोटे वडे.
हा, साईजने पण मोठे झालेत ते छान.
तर त्याला आपण टेस्ट करून बघूया आता.
हम्म.
तर तुम्ही आज बघितलं असेल, आम्ही मी सकाळ म्हणजे आम्हाला किती तास झाले आपल्याला वडे बनवून?
दोन तीन तास झाले.
हां, दोन तास झाले तरी. दोन तासात आम्ही किती तेरा वडापाव तेरा वडे बनवले घरी. तर आज खूप म्हणजे खूप खायची इच्छा होती आता, पण जर आता
इझी रेसिपी, एवढी काही हार्ड नाही आहे. घरी पण आपण करू शकतो म्हणजे ट्राय.
हां म्हणजे घरीच केलंय, तुम्ही पण घरी ट्राय करू शकता.
तुम्ही सुद्धा ट्राय करा नक्कीच.
फर्स्ट टाइम आम्ही बनवलंय, हिने फर्स्ट टाइम बनवलंय.
फर्स्ट टाइम बनवलं.
तर चल मग कर टेस्ट,
तर टेस्ट करूया.
ते प्लेट कर टेस्ट, व्हिडिओ एंड करायचं. तर आपण बघूया कशी झाली टेस्ट, कशी झाली. एकदम मस्त. मला एक दे.
मस्त झाले, क्रिस्पी झालाय वडा एकदम, पण छान झालंय.
खूप म्हणजे खूप टेस्टी झाला वडा. दाखवतो आतला.
हम्म.
हे बघा, मस्त आतमधून वडापाव आहे. आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही पण घरी ट्राय करा एकदा, मस्त आहे.
हम्म.
आता आम्ही पण खातो. तर ठीक आहे, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर नेक्स्ट टाईम आपण तुम्हाला आता पूर्ण इन्फॉर्मेशन मी देत जाईल, कुठे पण जाईल ट्रॅव्हलिंगसाठी किती खर्च होतो किती नाही, ते मी ब्लॉगमध्ये आता बोलायला स्टार्ट करणार आहे. कारण की आम्ही दरवेळी जातो कुठे, आम्ही तुम्हाला प्राईस वगैरे सांगत नाही की किती होतो. आम्ही घरी जे रेसिपी बनवतो ते पण किती रुपयात आपण बनवतो ते पण आम्ही तुम्हाला सांगू.
हम्म.
तर ठीक आहे, चला बाय, मग भेटूया नंतर. खूप मस्त आलं, म्हणजे पीठ पण एवढं जाडं नाही झालं, एकदम परफेक्ट,
हा, हे बघा, जाड नाही झालंय जास्त, बघा. आवडलं तुला?
एकदम टेस्टी झालं.